त्यामुळे त्यांचं तिकीट नाकारून तिथं काँग्रेसच्या पराभूत उमेदवाराला तिकीट देणं हे काही व्यावहारिक नव्हतं. महाविकास आघाडीकडून त्यांना दक्षिण मुंबईची लोकसभेची जागा लढवण्याची परवानगी देण्यात यावी, परंतु गेल्या दोन निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी त्यांचा चौदाला आणि एकोणीसला पराभव केला होता. आता आमची आघाडी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आहे, त्याचे ते विद्यमान सिटिंग खासदार आहेत. त्यामुळे त्यांचं तिकीट नाकारून तिथं काँग्रेसच्या पराभूत उमेदवाराला तिकीट देणं हे काही व्यावहारिक नव्हतं आणि त्यांनी प्रयत्न केला, पण ते तिकीट मिळणार नाही असं त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने संसदेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. काही भाजपबरोबरही त्यांनी संधान बांधलं होतं, ते काही यशस्वी झालं नाही. आता शिंदे गटाबरोबर खूप दिवसापासून चर्चा चालू होती. एकतर शिंदे गटाने त्यांना दक्षिण मुंबईची लोकसभाची उमेदवारी द्यावी महायुतीकडून, किंबहुना त्यांना पुढच्या वर्षी येणाऱ्या राज्यसभेमध्ये त्यांना तिकीट देऊन त्यांना राज्यसभेत पाठवावं, अशी त्यांची मागणी होती. बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चालू होती, आमच्या कानावर होतं. ते देखील आपल्या सहकाऱ्यांना फोन करून माझ्याबरोबर शिंदे गटात चला अशी विनंती करत होते. त्यामुळे हे असं घडणार आहे हे माहिती होतं. तरी पण त्यांना खुश करण्याकरता Congress पक्षाने त्यांना अखिल भारतीय Congress समितीचं सह कोषाध्यक्षपद दिलं. पण शेवटी त्यांनी निर्णय घेतला, त्यांचा तो व्यक्तिगत निर्णय आहे. त्यांना जर एक चांगले आपले भवितव्य जर Eknath शिंदेच्या शिवसेनेबरोबर त्यांना दिसत असेल तर ते गेलेत, तर त्यामध्ये त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. दुसरं काही त्याबद्दल मला टीका टिप्पणी काही करायची नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.